नमस्कार मित्रांनो, आज मी खुश आहे कारण की तुमच्यासाठी एक नवीन चांगला इम्प्रूव्ड फॉर्म्युला मी घेऊन आलेलो आहे. जसं की मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ तयार केला होता एल आर्जिनिनवर. आज एल आर्जिनिन आणि प्रो अँथोसिडिन या याचं कॉम्बिनेशन आणि झिंक आणि फोलिक ॲसिड याच्या कॉम्बिनेशन बरोबर मी आज म्हणजे एक प्रॉडक्ट नवीन इंट्रोड्यूस करतो आहे आणि खरोखर हे लैंगिक समस्यासाठी एकदम चांगल्यात चांगलं तुम्हाला म्हणजे रिझल्ट देणार आहे. तर मित्रांनो, चला चालू करूया आजचा व्हिडिओ. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून कुठे ना कुठे चांगलं चांगलं या विषयावर डिस्कशन झालं पाहिजे, या प्रॉडक्ट बद्दल लोकांना माहिती पडली पाहिजे. कारण हे जे प्रॉडक्ट आहे जे आज लोक viagra सारख्या औषधी घेऊन विनाकारण, विना म्हणजे फक्त मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा केमिस्टच्या सल्ल्यानुसार विनाकारण साईड इफेक्ट करून घेत आहेत, हायर डोस मध्ये घेऊन स्वतः आपलं शरीराचं नुकसान करत आहे. कारण viagra औषधी जे असतात हे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्यामध्ये वाढवतं. त्याचप्रमाणे हे जे आज मी जे काढलेलं आहे आर जी फ्लो, हे आर जी फ्लो हे एल आर्जिनिन, प्रो अँथोसायडिन आणि फोलिक ॲसिड ज्याच्यामुळे रक्तप्रवाह वाढणार आहे आणि झिंक जे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे व्हिटॅमिन आहे जे की तुम्हाला टेस्टोस्टेरॉनच्या प्रोडक्शनसाठी खूप हेल्प करणार आहे. तर इतकं सुंदर प्रॉडक्ट असल्यानंतर तुम्हाला इथं कोणतेही प्रॉडक्ट घ्यायची गरज नाही, viagra सारखे औषध पण घ्यायची गरज नाही. पण हे रोज सकाळी एका ग्लास पाण्यामध्ये एक सॅचे कालवून रोज सकाळी तुम्हाला नऊ वाजता उपाशीपोटी घेणं गरजेचं आहे. आणि हे जर तुम्ही सहा महिने केलं तर खरोखर तुम्हाला केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की within a span of six month तुम्हाला इतके फंटास्टिक रिझल्ट भेटतील. पण एका फक्त प्रॉडक्टवर अवलंबून न राहता याच्याबरोबर तुम्हाला balance diet, proper exercise, yoga, pranayama आणि तुमचं पार्टनर बरोबर फाउंडेशन, तुमचं रिलेशन, तुमचं कम्युनिकेशन याला जर तुम्ही सगळ्या गोष्टींना महत्त्व दिलं तर दिस प्रॉडक्ट तुम्हाला एकदम चांगलं चांगलं रिस्पॉन्स देईल, चांगले चांगले सेक्शुअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हेल्प करणार. तुम्हाला केव्हाही viagra औषधी घ्यायची गरज पडणार नाही. कोणत्याही वयामध्ये हे औषध तुम्ही घेऊ शकता आणि जर डायबिटिक असाल तरी तुम्ही औषध घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला खूप जास्त कमजोरी असेल आणि तुम्ही नॉन डायबिटिक असाल तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं दोन टाइम पण तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो लक्षात ठेवा, हे क्लि-, माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे आणि केव्हाही तुम्ही फोन करून तुम्हाला जर येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण हे माझं आर जी फ्लो औषध जे आहे, आर जी फ्लो जे सॅचे आहे, तुम्ही केव्हाही मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.